श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य मुकेश दिलीप शहाणे यांच्या आयोजन तुलसी दामोदर विवाह आणि परिचय मेळावा संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांचे आयोजकांच्या वतीनं स्वागत करण्यात आले, तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या पावन सान्निध्यात तुलसी दामोदर विवाह नोंदणी आणि परिचय मेळावा पार पडला. या प्रसंगी गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांचे विवाहपूर्व जीवनावरील मार्गदर्शन लाभले, तसेच परमपूज्य गुरुमाऊलींचे हितगुज लाभल्याने उपस्थित भाविकांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव मिळाला. यावेळी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
जातात की उद्या आपलं वार्धक्य आणि म्हातारपण आहे ते सुखात जावं, अबाधित राहावं आणि पुढील पिढ्यांनी आपला सांभाळ करून हा महाराष्ट्र, हा भारत वृद्धाश्रम मुक्त व्हावा, कोणालाही यापुढे वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येऊ नये, ही सूचित संकल्पना या कार्याची आहे. आणि ही संकल्पना मला वाटतं निश्चितपणे आपणाला आवडेल यात दुमत नाही. आपण समाजात माणसात बसणारी उठणारी माणसं आहोत, आपण शेवटी मातीतली माणसं आहोत, आपण कोणी वेगळे नाही. म्हणून मानवाला दिलेलं मानवीपण ते संस्कारानं संपन्न व्हावं, म्हणून कोवळ्या मनावर संस्कार केले तरच ही संस्कृती टिकेल, अशा आशयानं हा विभाग कार्यरत आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. देशाचं हे देशभक्तीचं नातं संस्काराशी जोडलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व राज्यात, देशात आणि विदेशात असणारे सर्व भाविक आणि सेवेकरी हे खरं तर देशभक्त आहे. नुसतंच सेवेकरी म्हणून एवढ्यावर चालणार नाही, तर देशाची धर्माची भक्ती कशी करावी हे या विभागातून शिकवलं जात आहे. त्यात पुढील अनेक विभाग आहेत, त्यात विवाह मंडळ आहे. आज दुपारपासून इथे विवाह मंडळानं भाग घेऊन भविष्य काळात मुला मुलींची विवाह बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि साखरपुड्यासारख्या छोट्याखानी उपक्रमातून जर आपण केली तर त्याचा आदर्श या देशात तमाम लहान माणसांपर्यंत पोचवता येईल आणि मोठ्या माणसांना त्यांना हातभार लावता येईल. आत्महत्या पीडित असणाऱ्या कुटुंबियांना मदत करता येईल. देशाचं संरक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या मुलामुलींची विवाह करण्याला हातभार लागेल.
या सर्व सामाजिक तत्वावर असणाऱ्या सर्व.
उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना तुळशी विवाहाच्या आमदार सीमाताई हिरे यांनी शुभेच्छा दिल्या.
ज्याला म्हणतो, या पाचही दिवस हा तुळशी विवाह संपन्न होत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार ज्या वेळेला तुळशी विवाह संपन्न होतो त्याच नंतर आपल्या परिवारातील विवाह सोहळे हे पार पडत असतात आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विवाह सोहळ्याला तुळशी विवाहानंतर सुरुवात होत असते. आपण बघतो की आषाढी एकादशीला श्री विष्णू भगवान हे निद्रित निद्रिस्त होतात आणि ते कार्तिकी एकादशीला उठतात आणि जो हा विश्वाचा कारभार आहे तो शिवशंकराकडे असतो, तो या दिवशी त्यांच्याकडे सुपूर्द केला जातो विष्णू भगवानांकडे. आणि त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व हे आपल्या शास्त्रामध्ये आहे. आज आपण खरोखर खूप धन्य आहोत की आज या अतिशय सुंदर नयनरम्य अशा विवाह सोहळ्यासाठी आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे इथे उपस्थित आहे आणि त्यांच्या साक्षीने हा सोहळा हा पार पडतो आहे. त्यामुळे खरोखर आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आजच भावांजली नगर इथे आत्ताच उल्लेख केला कुलकर्णीजींनी की भावांजली नगर इथे.
माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य मुकेश दिलीप शहाणे यांनी उपस्थित असलेल्या सगळ्यांचे आभार मानले.
समर्थ. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु परमपूज्य गुरु माऊली जो अचानक मला प्रसाद दिला, खर तर हा कार्यक्रम माऊलींनी सांगितल्याप्रमाणे श्रीमती हा खानदेशला सटाण्याला कार्यक्रम केला होता, परंतु अचानक हा कार्यक्रम माझ्याकडे आला आणि माऊलींनी आशीर्वाद रूपी मला हा कार्यक्रम करायची संधी दिली. माऊली, मी तुमचं खूप खूप ऋणी. माझ्या असाच आशीर्वाद सर्वांनी ठेवा. आपण इथं सगळे उपस्थित राहिलात, तुमचाही मी माऊलींच्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.
या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य मुकेश दिलीप शहाणे यांनी केले. या प्रसंगी नाशिक पश्चिम आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, योगिता अपूर्वभाऊ हिरे, रश्मिताई हिरे बेंडाळे, छायाताई देवांग, शिलाताई भागवत, किरणताई गामणे, कावेरीताई घुगे, भाग्यश्रीताई ढोमसे, पूनमताई सोनवणे, मनीषाताई गामणे, मंडळ अध्यक्ष राहुलभाऊ गाणारे, मंडळ अध्यक्ष डॉक्टर वैभवभाऊ महाले, तुळशीराम भागवत, रविदादा पाटील, अक्षयभाऊ खंडारे, बाळाभाऊ दराडे, पावनभाऊ कातकडे, मदनभाऊ जमदडे, गौरव केदार, प्रकाश शाह, योगेश शहाणे, संदीप जाधव, सहदेव वाघमारे, प्रदीप चव्हाण, रोहित सूर्यवंशी, महेश पाटील, चेतन सानप आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व उपस्थितांनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.